तर आता आपण आलेलो आहोत कोकण महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये आणि हे कोकण महोत्सव आहे मीरा रोडमध्ये. ह्याच्या आधी आपण मालवणी महोत्सव तर बघितलेलंच आहे. चला तर मग आता आपण बघूया कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस कसं आहे ते. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी को-, आपलं कोकण हे जसं विविधतेने नटलेलं आहे तसंच हे कोकण महोत्सवही तितकंच सुंदर असं आहे. भव्य दिव्य मैदानावर हे साकारलेलं आहे. खूप अशी स्पेशल जागा आहे आणि इथे महाराष्ट्राचं असा ला-, नाच डान्स म्हणजे लावणी चालू होती. सुंदर असा मंदिराचा देखावा इथे सादर केलेला आहे त्यांनी. बाकी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी भरपूर सारे, अ, अ, खेळायचे प्रकार आहेत आणि खूप मोठं असं हे मैदान आहे. हे बघा, आणि ही सु-, मुलगी ही मंदिरामध्ये सुंदर असा डान्स करत होती बघा. आणि लाइटिंग वगैरे रोषणाई मंदिराची आणि म-, देवीची मूर्ती तर खूपच अशी सुबक होती. खूप मस्त असं हे कोकण महोत्सव मीरा रोडला भरलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता ह्या मधाच्या बॉटल्स, बाट-, बॉटल आहेत. ही नैसर्गिक मध आहे. कोणत्या प्रकारच्या ह्याच्यात कृत्रिम किंवा कोणत्याही प्रिझर्वेटिव्ह, अ, इंग्रेडियंट्स नाही आहेत. आणि तसंच हे शुद्ध असं देशी गाईचं तूप आहे, तेही खूप सुंदर असं आहे. अगदी, अ, आपलं आपण ज्याप्रमाणे घरी तूप बनवतो तसंच होतं. आणि हे काहीतरी एक, अ, तेल आहे जे तुमच्या हातपाय किंवा सांधे दुखत असेल त्याच्यावरचं होतं. आणि इथे तर तुम्ही बघू शकता हा कोकणाचा मेवा. इथे कोकण महोत्सव म्हटलं का कोकणाचा मेवा हा आलाच पाहिजे. किती साऱ्या व्हरायटीज आणि त्याचबरोबर हे पापड वेगवेगळ्या प्रकारचे आणि हे टेस्टलाही देत होते, त्यामुळे खूप मस्त असं वाटत होतं. तुम्हाला जो, जो पापड आवडेल ते ते टेस्ट करायला देत होते. आणि इथे मालवणी मेवा होता. मालवणी मेव्यामध्ये तर काय विचारायलाच नको. लोणची सांगा, मसाले सांगा, वेगवेगळे पीठ सांगा. आणि त्याचबरोबर हे इथे नवीन एक स्टॉल लागलेलं होतं. त्या स्टॉलमध्ये तुम्हाला वेगवेगळे किचन मिळणार होते. तुमच्या गाडीसाठी, बाईकसाठी, सायकलसाठी सर्व प्रकारचे किचन इथे अवेलेबल होते. आणि आम्हीही दोन तीन किचन घेतलेले होते. पर्वला तर हे स्पायडरमॅनचं आवडलेलं होतं. आणि ह्या कोकणात मला कोकणातला मेव्यामध्ये हे लाडूचे वेगवेगळे प्रकार, अ, खाजा, त्याचप्रमाणे कोकण कोकम आणि हे घावण्याचं पीठ, वड्याचं पीठ, खूप सारे मसाले, अ, आगळ आणि हे तन्वी होममेडचे त-, घरगुती बनवलेले लाडू आहेत जे शुद्ध तुपामध्ये बनवलेले असतात. खूप अप्रतिम टेस्ट लागते ह्या लाडूंची. मी गेल्या वर्षीही घेतलेले होते आणि ह्या वर्षीही मी घेतलेत. अगदी शुद्ध, शुद्ध असे तुपात बनवलेले असतात आणि टेस्ट खूपच सुंदर.
इथे हे रोलर कॉस्टरचा आईस्क्रीम घेतलेला आहे.
त्याच्यानंतर आम्ही इथे घेतलेला होता रोलर Coaster ice cream.
roller coaster Ice cream जे पुन्हा, अ, समोरच आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि पर्वाने इथे कॉटन कॅन्डी घेतलंय, है ना पर्वा? आणि हे रोलर कॉस्टर आईस्क्रीम.
तो सुद्धा आहे फ्लेवर्स.
सर्वांकडे आयफोन आयफोन कधी घेणार? Food blogger.
इथे आप्पे आहेत, आंबोळी आहेत. इथे तुम्ही बघू शकता, इकडे कोकणातले सर्व हॉटेल्स किंवा घरगुती जेवणाची सोय तुम्हाला इथे होऊ शकते आणि खूप मस्त असे आहे. खाऊकट्टा आहे, पुन्हा खानदेशी असं खाद्य संस्कृती, शेगावची कचोरी आहे, थालीपीठ आहे, हे सर्व तुम्हाला इथे बघायला मिळू शकतात. आणि आम्ही ॲज युजल पुन्हा घेतलेला आहे एक पापड. आणि पुरणपोळी तर काय विचारूच नका, इतकी सुंदर अशी पुरणपोळी आहे. हे बघा, हे काका आणि मा त्या काकी बनवत आहे. आ? हो, आईस्क्रीम पण छान आहे. रोलर कॉस्टरचं पर्व बोलते. इथे खूप सारे स्टॉल लागलेले आहेत जे कोकणातले आहेत. तुम्ही बघू शकता सर्व फोंडा घाट वगैरे. आणि इथे काय काय अवेलेबल आहे ते तेही तुम्हाला दाखवते.
इथे जेवणाचे खूप सारे व ऑप्शन तुम्हाला अवेलेबल होते. चिकन सांगा, मटन सांगा, मच्छी सांगा, मच्छी फ्राय, सुक्का असे खूप सारे मालवणी आणि कोकणी पद्धतीने बनवलेली जेव जेवण तुम्हाला इथे होते. आणि ह्यांनी जे डिश ठेवलेले होते सॅ ह्यांच्यासाठी सॅम्पलसाठी ते खूप अगदी बघूनच तोंडाला पाणी येत होतं. जवळा सांगा, सुक्या मच्छीपासून ओल्या मच्छीपर्यंत सर्व इथे तुम्हाला डिशेस अवेलेबल होत्या. त्याचप्रमाणे इथे पार्सलही करत होते. पार्सलची त्यांनी सर्व्हिसही दिलेली होती. खूप मस्त असे जेवण होतं.
असे सॉफ्ट टॉयज सुद्धा इथे आहेत विकायला. kokan बरोबरच बाकी खूप सारं आहे, पण कोकणाची, अ, कोकणातली दुकानं खूप सारी आहेत. हे बघा, चायनीज कॉर्नर सुद्धा आहे आणि तिथे आहे राजस्थान, राजस्थान स्पेशल मिठाई, ते आपण बघूया. इथे चाट सेंटर सुद्धा आहे, म्हणजे kokan बरोबरच बाकी सर्वही तुम्हाला इथे मिळू शकतं खायला. त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळू शकतात. क्लचर्स आहेत, क्लिप्स आहेत. हम्म, हम्म. दाल बाटी, लाडू आहे, चुरमा लाडू, कचोरी.
टिश्यू पेपर किधर है?
त्याचबरोबर इथे बुकचं एक्झिबिशनही लागलेलं आहे. हे बघा.